डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. यशवंतराव भैयासाहेब आंबेडकर के, भैयासाहेब आंबेडकर के, भैयासाहेब आंबेडकर के. जय भीम, जय भीम, जय भीम.
सप्रेम जय भीम. अखिल विश्वाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, समतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई आणि आपल्या समस्त महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज ज्या सूर्यपुत्राची जयंती आपल्या विहारामध्ये साजरी होत आहे, असे भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भैयासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी अभिवादन करतो. आज धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे तालुका नांदगाव खंडेश्वर शाखेचे अध्यक्ष मदनरावजी खंडारे, भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस राहुलजी संजय सर, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी डॉक्टर प्राध्यापक प्रमोद भालेराव सर आणि येथील भारतीय बौद्ध बौद्ध महासभा शाखा धानोरा गुरवचे अध्यक्ष आणि समस्त पदाधिकारी यांना माझा सप्रेम जय भीम. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती मला वाटते पहिल्यांदा तुमच्या या शाखेमध्ये साजरी होत असेल, अजूनपर्यंत झाली नसेल, गावातही झाली नसेल, कारण की हा उपक्रम भारतीय बौद्ध महासभेने सुरू केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती देशभर नव्हे तर जगभर साजरी होते. अशा या सूर्यपुत्राची जयंती पण साजरी झाली पाहिजे. याच्यामुळे कारण आहे, बाबासाहेब गेल्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी धम्माची चळवळ, बाबासाहेबांचे जे स्मारक आहे चैत्यभूमी, त्याचा विकास करण्यासाठी आणि संपूर्ण देशात बौद्ध धम्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी त्यांचे कार्य प्रारंभ केले. भैयासाहेब दुर्विषित राहिले, उपेक्षित राहिले, कारण एक आंबेडकर निर्माण झाला तर सगळी संपूर्ण क्रांती झाली. म्हणून येथील समस्त व्यवस्थेला दुसरा आंबेडकर निर्माण होऊ द्यायचा नव्हता, म्हणून भैयासाहेबाचं कार्य त्यांनी दाबून टाकलं. भैयासाहेबांना कोणी येऊ दिलं नाही. त्यांनी समाजासाठी देशासाठी फार असं अनमोल कार्य केलेलं आहे. पण आपण आज पाहतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांची जी जादू आहे ती नुसतं भारतातच नाही तर संपूर्ण विश्वाला वेड लावणारी आहे. आज जो आपला गृहमंत्री काय म्हणतो, आंबेडकर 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 ही फॅशन झाली आहे, म्हणजे त्याचा आपण निषेध करूया. कारण बाबासाहेब आंबेडकर हे देवापेक्षाही महान आहे. कोणी देव पाहिला नाही, देव नाही, गाडगे बाबा म्हणतात, माणसातच देव आहे. आणि आपला गृहमंत्री म्हणतो की आंबेडकर ही फॅशन हो गई आहे. देवाचं नाव घेतो तुम्ही स्वर्गात जासाल, आंबेडकर नाव घेऊन कुठे जासाल? तुमचा विकास होईल, तुम्ही विद्वान असाल, डॉक्टर इंजिनियर असाल, या देशाचे राज्यकर्ते असाल. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ज्या तळागाळातील लोकांनी आत्मसात केले आणि त्यांचा विकास झाला, म्हणून आजही मनुवादी व्यवस्थेला ते आपल्याला नाकारत आहेत. आणि म्हणून आपल्याला आज गरज आहे संघटित होण्याची. आज आपण विघटन झालेलं आहे समाजाचं, कोणाचा पायपूस कोणाच्या पायात नाही. आज परिस्थिती अतिशय गंभीर आहे. जे बाबासाहेबांनी सांगितलं होतं समतामूलक समाज व्यवस्था निर्माण करायचं, हा समाज एक संघ नाही आहे. आणि म्हणून मनुवादी शक्ती आपल्यावर अत्यंत क्रूरपणे असे अन्याय आणि अत्याचार करत आहे. परभणी घटना तुम्ही पाहिलं असेल, वाचलं असेल. आज एक भीम सैनिक जो समतावादी होता, संविधानवादी होता, त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. आपण आज महाराष्ट्र शासनाचाही निषेध करूया, कारण ही जी शक्ती आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या विरोधात आपली जी दडपशाही चालू आहे ही आपल्याला कुठंतरी एक संघ होऊन रोखायची आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आपण चाललेलो आहोत. येणारा काळ अतिशय वाईट आहे आणि म्हणून आपण एक संघ राहिलं पाहिजे. समता सैनिक दलाचं जे कार्य आहे ते कार्य आपण जोमानं चालू केलं पाहिजे. आता समता सैनिक दलाची आपल्याला गरज आहे. आपण गावोगावी आपल्या समता सैनिक दलाच्या शाखा स्थापन झाल्या पाहिजे. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये समता सैनिक दल तरुणांनी तयार केलं होतं. जे आर्मीमध्ये मेजर होते, रिटायर झाले, त्यांनी तयार केलेलं होतं आणि बाबासाहेबांच्या चळवळीला त्यांनी आधार दिला होता, संरक्षण दिलं होतं आणि म्हणून बाबासाहेब ती चळवळ एवढ्या जोमाने राबवू शकले. आज आपल्याला त्याची गरज आहे. आता आम्ही सुरुवात केलेली आहे. बडनेरा शाखेमध्ये महिला, आम्ही वीस महिला तयार केलेल्या आहे. समता सैनिक दलाचा युनिट तयार झालेला आहे. त्यांची मानवंदना एक जानेवारीला जो भीमा कोरेगाव सगळे दिवस आहे त्या दिवशी ते मानवंदना देणार आहे. पण मला तुम्हाला एक विनंती करायची वाटते की आपण सुद्धा आपल्या गावात समता सैनिक दलाची एक युनिट असलं पाहिजे. समता सैनिक महिला आणि पुरुष दोघांचं युनिट असलं पाहिजे. पुरुषांची संख्या नाही आहे इथं.
जरुण्यामध्ये झाले आपले पाच जण तयार.
पुरुष तुमच्या सोबत जे आहेत लोक घरचे, त्यांना तुम्ही बोलावले पाहिजे, कारण की जयंती सूर्यपुत्र भैया साहेबांची आहे. नुसतं महिलांची जबाबदारी आहे का? आपल्या मुलांची आहे, आपल्या वडिलांची आहे, आपल्या भावांची आहे. सगळे यायला पाहिजेत ना. तुमच्यामध्ये शक्ती आहे, महाशक्ती आहे, पण आपल्याला दोन्ही चाकं सोबत असले तर ते कार्य अतिशय जोमाने होते. म्हणून पुरुषांनी, भावांनी तुम्ही आणायला पाहिजे त्यांना. आपण जशी बाबासाहेब जयंती जयंतीमध्ये नाचतो, गातो, जल्लोष करतो, तसं इथं प्रत्येकाने विहारात आलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात प्रत्येक कुटुंबानं विहारात आलं पाहिजे रविवारी. आता आता जयंती आहे, तर आपण तिथे जाऊन सांगितलं पाहिजे त्यांना. हे विचाराची लढाई आहे, ही विचाराची लढाई आहे आणि आपल्याला ह्या लढाईला समोरे सामोरे जायचं आहे. कारण मनुवादी व्यवस्था डोकं काढून आपल्यावर अतिशय अन्यायकारक असे जुलूम करीत आहे. म्हणून या सूर्यपुत्र भैया आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला एवढं सांगतो की जागृत राहा, सहज राहा, कारण काळ अतिशय वाईट आहे. आणि म्हणून मी अपेक्षा करतो की आपल्या शाखेमध्ये जी भारतीय बौद्ध महासभेची महिला शाखा आहे, तशीच पुरुषांची आणि महिलांची समता सैनिक दलाची शाखा सुद्धा आपण भविष्यात उभी करावी आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ कशी जिवंत राहील याच्या याची दक्षता घ्यावी, एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर. नक्कीच आम्ही प्रयत्न करू की आमच्या गावामध्ये सुद्धा समता सैनिक दलाची शाखा ओपन होईल असा आम्ही प्रयत्न करू. यानंतर यानंतर आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख उपस्थिती भारतीय बौद्ध महासभा सरचिटणीस आयुष्यमान राहुलजी संजय सर हे सुद्धा आपल्याला दोन शब्द सांगतील असे मी त्यांना विनंती करते.